बघा, अ गावापासून ब गावापर्यंत जाताना एका प्रवासी गाडीचा एक समान वेग ताशी चाळीस किलोमीटर होता, परंतु ब गावाकडून अ गावाकडे येताना वेग ताशी साठ किलोमीटर होता. तर संपूर्ण एकूण प्रवासात त्या गाडीचा एक समान वेग किती सर? गाडी आहे आणि हे गावं आहेत अ आणि ब. जाताना गाडीचा वेग चाळीस किलोमीटर प्रति तास, परत येताना गाडीचा वेग साठ किलोमीटर प्रति तास. ओके, प्रश्नामध्ये संपूर्ण प्रवासात गाडीचा एक समान वेग म्हणजे सरासरी वेग किती असा प्रश्न केला. सरासरी वेग, ओके, काढण्याचे एक सूत्र आहे लेकरांनो, दोन यक्स वाय भागीला यक्स अधिक वाय. इथं लक्षात घ्यायच्या बाबी अशा, यक्स म्हणजे जातानीचा वेग, ओके, आणि वाय म्हणजे परत येतानाचा वेग, हे लक्षात असू द्या. सूत्रामध्ये यक्स वायच्या किमती टाका. जातानीचा वेग म्हणजे यक्स बराबर चाळीस किलोमीटर प्रति तास, येतानीचा वेग म्हणजे वाय साठ किलोमीटर प्रति तास. ओके, सूत्र सोडवण्याचं हे सूत्र एवढे पाठ करा, दोन यक्स वाय भागीला यक्स अधिक वाय. ओके, अर्थातच दोन गुणीला यक्स म्हणजे चाळीस, वाय म्हणजे साठ. सूत्रात फक्त यक्स वाय या ठिकाणी या किमती टाकायच्या. ओके, छेदस्थानी यक्स अधिक वाय म्हणजे चाळीस अधिक साठ, ही पदं अशीच राहू द्या. दोन गुणीला चाळीस गुणीला साठ, छेदस्थानी असल्या या संख्यांची बेरीज शंभर, या शून्याला या शून्याला हे शून्य आणि हे शून्य गायब, उरलं काय दोन चार सहा, दोन गुणीला चार गुणीला सहा यांचा संकलित गुणाकार बेचूक आठ, आठ सकम अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हा त्या गाडीचा संपूर्ण प्रवासात एक समान सरासरी वेग असेल? हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके लेकरांनो, सरासरी वेग या घटकावरील बरेच प्रश्न अभ्यासण्यासाठी माझी सरासरी वेग ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. ओके.